सर, Jalna Nayakच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी चर्चा करणार आहोत ते जालन्यातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, थोर सामाजिक कार्यकर्ते, आमचे मोठे बंधू आणि माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत त्या आणि जालना जिल्ह्याच्या राजकारणाशी त्यांचा खूप जवळचा संबंध आलेला आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवर ते व्यक्त होत असतात. आता सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेचा जो मुद्दा गाजतोय त्यावर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्याबद्दल त्यांचं एकूणच जे प्रामाणिक मत आहे ते आपल्या Jalna Nayakसोबत ते आज शेअर करणार आहेत. तर मी भैयांना विनंती करतो, भैया तुम्ही हिंदी भाषा जी पहिलीपासून अनिवार्य केलेली आहे सरकारने आता त्रैभाषिक धोरणा, मराठी भाषा धोरणाअंतर्गत, तर ही हिंदी भाषा नेमकी अंमलबजावणी करताना त्याबद्दल तुमच्या मनातले जे काही व प्रामाणिक प्र हे आहे, मत आहे, ते कुठलेही आडेवेडे न घेता जे आहे ते तुम्ही बोलावं अशी आमची इच्छा आहे.
नमस्कार बंधू भगिनींनो, आज महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण देशामध्ये मराठी, हिंदी आणि इंग्रजीबद्दल जे चर्चेचा विषय बनलेला आहे त्याच्या अनुसरण नायकचे संपादक देशमुख साहेब आणि त्यांचे पत्रकार त्यांच्या संबंध मी चर्चा करत आहोत. गोष्ट अशी आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मातृभाषा मराठी आहे आणि ज्या राज्यामध्ये जे मातृभाषा असती त्या राज्याचा शासन, प्रशासन, कारोबार त्याच मातृभाषेमध्ये व्हायला पाहिजे. जेमतेम मुलगा मुलगी जन्माला आले तेव्हापासून त्यांना त्यांचे जे संस्कार पडतात, भाषाचा जे परिणाम होत असतो ते पाच, सहा किंवा दहा वर्षापर्यंत आपली मातृभाषा असती आणि पोट तिडकीने ते बोलतात, करतात, आई वडील परिवार व्यवहारामध्ये घेतात आणि त्याचं प्रतिबिंब आपल्या मुलावर पडतो.
बरोबर
म्हणून महाराष्ट्रामध्ये मातृभाषा मराठीच असायला पाहिजे आणि कारोबारसुद्धा मराठीमध्येच असायला पाहिजे.
बरोबर.
प्रत्येक राज्यामध्ये वेगळी वेगळी मातृभाषा आहे. मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये, राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये, दिल्लीमध्ये, इव्हन दो महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदी भाषा ही मातृभाषा आहे. म्हणजे राज्याची बहुसंख्यक हिशोबाने बोलणारी ही भाषा आहे. आता कर्नाटकमध्ये कन्नडी, तामिळमध्ये तामिळी, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये तेलुगू भाषा ही मातृभाषा आहे. परंतु भारतामध्ये जेव्हा जगत असताना, व्यवहार करत असताना, सामाजिक असू द्या, प्रशासकीय असू द्या, शासकीय असू द्या, त्याच्यामध्ये जनरली जी भाषाचा वापर होतो आपल्या देशामध्ये जवळपास आठ अडुसष्ट टक्के ही हिंदी भाषा बोलली जाते. आणि त्या हिशोबाने मराठीचा जर आपण देशामध्ये भाषाचा जर उपयोग जवळपास जास्त जास्त सहा ते सात टक्के होतो. तेव्हा आज जे शासनाने जे धोरण अवलंबलेलं आहे त्याच्याबद्दल विशेष मला सांगायचं आहे की मातृभाषा जे राज्याची आहे ते वार मातृभाषामध्ये राज्याचा कारोबार, न्यायालय व्यवस्था तेच व्हायला पाहिजे. म्हणजे जेमतेम त्या राज्यातले नागरिक आहे त्यांना त्यांचा स्वाभिमान असायला पाहिजे. गुलाम केलं होतं अगोदर ते मुघलांनी केलं, नंतर अंग्रेजांनी केलं. आणि अंग्रेज असताना आपल्या भारतीयांची, हिंदुस्थानी नागरिकांची जी व्यथा होती किंवा त्यांची विचारसरणी होती ही होती की आपण अंग्रेजाविरोधामध्ये जे रान पेटवलं, महात्मा गांधी असू द्या, सगळे आपले जे थोर नेते होते त्यांनी स्वातंत्र्यासाठी जे लढा दिला त्यासाठी अंग्रेजांचा आणि अंग्रेजी भाषा आणि अंग्रेजी कल्चरचा, संस्काराचा, संस्कृतीचा आपण विरोध केलेला आहे. आणि विरोध करत असताना इथपर्यंत की तिथली भाषा, तिथलं रहनसहन, तिथलं संस्कृती आपण जे अवलोकन करतो ते न करायला पाहिजे. त्यासाठी बरेचसे मोर्चे भारतामध्ये निघालेले आहेत. एवढा विरोध असताना सुद्धा अंग्रेजाबद्दल आपण गुलाम असताना तेव्हा एवढा विरोध असताना मग अंग्रेजी भाषा, इंग्रजी भाषा भारतामध्ये कंपल्सरी मराठी आणि इंग्रजी का बरं? आपल्या देशामध्ये बोललेली सर्वात जास्त भाषा बोलली जाते हिंदी भाषा, सिक्स्टी एट पर्सेंट बोलली जाते. मग ते मराठी त्यानंतर दुय्यम भाषा ते हिंदी का नको? आज हा माझा गंभीर प्रश्न आहे. आणि सर्व लोकांनी, मित्र लोकांनी, अधिकारी वर्ग आणि पुढारी लोकांनी याच्यावर विचार करायला पाहिजे आणि विचार करून त्याच्यावर सल्लामसलत करून हे कायदा वगैरे जे करायला लागले. इंग्रजीच्या ठिकाणी इंग्रजीला तृतीय भाषा नाव द्या तुम्ही, परंतु का करत नाही आपले लोक? बोलायला तर म्हणतात की आपले हे मरा हिंदी नको, ते लादू नका, हे नाकू नका, पण राजकारणामध्ये सुद्धा राजकारण करत असताना आता नगरपालिकाचे इलेक्शन आले, जिल्हा परिषदचे इलेक्शन आले, त्याला त्याच्यासमोर लक्षात ठेवून पुढारी लोकंसुद्धा जे पेपरमध्ये, मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जे आपलं हो एम I, मला ओळखा मी कोण आहे, हां, जे लोक जाणते न जाणते असले तरी ते मीडियाच्या माध्यमातून असं सांगतात हां की आम्ही कोण आहे, आम्हाला ओळखा आणि पहा. अशातले लोकंसुद्धा याच्यामध्ये तर्कवितर्क करून काही सांगायला लागले, त्याचा अभ्यास न करता सांगायला लागले. आपले आपले प्रत्येक पुढारी असू द्या, कोणत्याही पक्षाचे असू द्या, ते आपले पक्षाला एक मराठी माणूस आणि त्याची अस्मिता टिकण्यासाठी बिलकुल लढायलाच पाहिजे. पण याचा अर्थ नाही की देशातली जे बहुसंख्यक भाषा आहे ते ते बोलली जाते, त्याला तुम्ही दुय्यम स्थान द्या महाराष्ट्रामध्ये आणि इंग्रजीला तृतीय स्थान द्या, असा माझा प्रांजळ मत आहे. आता कोणी आता अभिनेत्री आपली माधुरी दीक्षित आणि नेता अभिनेता नाना पाटेकर साहेब हे दोन्हीही टॉपवरचे भारतातले अभिनेता कलाकार आहे आणि यांनी कलामध्ये जे आत्म्यातून मनापासून जे काम केलेलं पात्रतामध्ये, म्हणून यांना हे लोकप्रिय झालेले. आणि यांचं काही भारतामध्येच नव्हे तर इतर देशामध्ये सुद्धा यांचे कलाचा प्रभाव आहेत. आणि म्हणून यांचं म्हण जे आहेत किंवा यांना जे म्हणायचे आहे त्यांचे विचार, ते विचार तुम्ही सांगितलं की बाबा का बोलत नाही, माधुरी दीक्षित का बोलत नाही, नाना पाटेकर साहेब का बोलत नाही, याच्यावर बोलणं म्हणजे तुम्ही विचारलं का त्यांनी बोलायला पाहिजे असं जरुरी काही आहे का? हा देश स्वतंत्र आहे, ते सुद्धा अभ्यास करतील, आपले आपले विचार मांडतील आणि त्यांचा जे अनुभव आहे ते एकटेच फक्त महाराष्ट्राचे किंवा मराठवाड्याचेच नव्हे तर त्यांना देशाचे हे कलाकार आहे. आणि एवढंच नव्हे तर नाना पाटेकर साहेब एवढे चांगले कामं करतात, नेता नसताना सुद्धा त्यांनी समाजासाठी काही बांधिलकी आहे म्हणून बरेचसे काम, सामाजिक कार्य आणि लोकहिताचे काम निस्वार्थ भावनाने करत आहेत, हे त्यांचा मोठेपण आहे. इथूनच त्यांची मॉरॅलिटी जी आहे ते बोलणार करणार, आपल्या देशामध्ये त्याचा बोलण्याचा बी त्यांच्या विचाराचा फार मोठा प्रभाव पडणार आहे. ते सुद्धा हे अभ्यास करूनच बोलतील ते, अशी माझी इच्छा आहे. आणि परत मला हे म्हणायचे की मराठी महाराष्ट्रामध्ये मातृभाषा मराठी आणि सगळा कारोबार आणि न्यायव्यवस्था सुद्धा मराठीमध्येच व्हायला पाहिजे. परंतु देशामध्ये दुय्यम स्थान जे सर्वात जास्त बोलली जाते भाषा, अडुसष्ट टक्के हिंदी बोलली जाते, मग त्याला स्थान न देता इंग्रजीला स्थान का द्यायला लागलो आपण? त्याचं बी एक कारण आहे. कारण हे की पॅकेज, आजकाल जे पॅकेज चाललेले आहे ते सगळं शिक्षण पूर्ण अंग्रेजीमध्ये, इंटरनॅशनल लेवलमध्ये, इंटरनॅशनल कंपनी आहे आणि इतरत्र लोक त्या पॅकेजच्या चक्करमध्ये इंग्रजी इंग्रजी फॉलोअप करणार. E education, e tendering, e farming, in कारोबार जे काय चाललं आहे सगळं सगळं अंग्रेजीमध्ये, मराठीमध्ये काहीच नाही ते. यासाठी तुम्ही इंग्रजी कंपल्सरी करायला लागले. पण माझं असं मत आहे, इंग्रजी कंपल्सरी ते थर्ड लँग्वेज टाका तुम्ही, परंतु तुमच्या गरजा आणि अर्थव्यवस्थेचा संबंध आहे आपल्या लोकांचा, म्हणून त्यांना तुम्ही दुय्यम दर्जा द्यायला लागले, हे योग्य नाही. दुय्यम दर्जा द्यायचा असलं तर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेला द्या आणि जिथं अंग्रेजीचा तिरस्कार होत होता त्यालाच तुम्ही आता भाषा म्हणून तुम्ही म्हणजे सनदी याच्यावर घ्यायला लागले, ते योग्य नव्हे.
एकूणच खुशालसिंग ठाकूर राणा भैया यांनी जे जालना नायकशी बोलताना आपल्या हिंदीविषयीच्या ज्या भावना होत्या, त्यांच्या मनातल्या भावना होत्या, ते कुठेही त्याच्यात राजकारण नव्हतं, त्या निखळ भावना त्यांनी आपल्यासोबत व्यक्त केल्या. त्यांचं एकच म्हणणं आहे की देशात व्यवहाराच्या दृष्टीनं जी हिंदी भाषा बोलली जाते तिला तुम्ही भाषा महाराष्ट्र असो का कुठेही असो त्याला दुय्यम स्थान द्या, इंग्रजीला तृतीय स्थान द्या.
इंग्रजीचा इंग्रजांना हकलण्यासाठी आपण लढा उभारला आणि त्याच इंग्रजीचं गुणगान आपण पुन्हा गातोय. इंग्रजी येत नसेल तर आपल्याला कमी लेखलं जातं, हुशार मानलं जात नाही. तर हा कुठंतरी न्यूनगंड आणि जी मानसिकता आहे इंग्रजीच्या बाबतीतली ती बदलायला पाहिजे आणि मराठी आणि हिंदी या भाषेचा प्रखरपणे आपण समर्थन करून तीच मुलांवर मुलांना बोलण्यासाठी, मुलांना शिकण्यासाठी ला म्हणजे कंपल्सरी केली पाहिजे आणि त्यातूनच एक चांगली नवीन पिढी निर्माण होईल अशी अपेक्षा भैया आपण व्यक्त करूया. तुम्ही Jalna Nayak Digitalशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. असं सहकार्य राहू द्या.
धन्यवाद आपलं.